नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या कार्यक्रमात गेले काही भाग आपण कॅन्सर या दुर्धर आजाराविषयी माहिती करून घेतोय. विविध अवयवांचे कॅन्सर कशा प्रकारे होतात, कशा प्रकारे पसरतात आणि त्यावरती मॉडर्न होमिओपॅथी कशा प्रकारे वरदायनी ठरते हे आपण जाणून घेतोय. आजच्या भागामध्ये आपण रेक्टम कॅन्सर किंवा गुदद्वाराचा कॅन्सर याविषयी माहिती करून घेणार आहोत आणि या विषयावरती चर्चा करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे C E O doctor Vijay Kumar Mane sir. Sir, कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्ते.
नमस्कार सर. आपण आज गुदद्वाराचा किंवा रेक्टम कॅन्सर याविषयी जाणून घेणार आहोत. तर त्या अनुषंगाने मला प्रथम हेच विचारायचं आहे तुम्हाला की हा कॅन्सर म्हणजे नेमका काय आहे आणि त्याची सुरुवात साधारण कशा प्रकारे होते?
रेक्टम कॅन्सर किंवा गुदद्वाराचा कॅन्सर जो आहे तो संडासच्या जागेला होणारा कॅन्सर आपण असं म्हणू शकतो.
बरोबर.
ह्याची सुरुवात जी आहे आजार झाल्यानंतर प्रामुख्यानं संडासला न होणं, संडास तटणं किंवा लूज मोशन्स होणं, म्हणजे दिवसभरात अनेक वेळेला संडासला जावं लागणं, संडासमधून रक्त पडणं, वजन कमी होणं, वारंवार ताप येणं, अशा प्रकारच्या लक्षणांमधून लक्षणाचा समुच्चय जो आहे त्यामधून आपल्याला ते अंदाज येऊ शकतो की या रुग्णाला संडासच्या जागेचा जे रेक्टमचा कॅन्सर असू शकतो.
हां, बर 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 तिथे स्पेसिफिकली त्या रिजनला अशा प्रकारे आपल्याला काही दिसून येतं का? म्हणजे जसं आपण आता लिम्फोमामध्ये बघितलं तिथे गाठी दिसतात किंवा अशा प्रकारे काही स्पेसिफिकली त्या रिजनमध्ये आपल्याला काही चेंजेस किंवा काही हे ग्रोथ ती दिसून येते का?
रेक्टममध्ये ग्रोथ दिसून येते, पण त्यासाठी मग पी आर नावाची तपासणी आहे, पर रेक्टल एक्झामिनेशन जे आहे क्लिनिकली केली जाते, त्यामधून एक आपल्याला अंदाज येऊ शकतो.
ओके, बर बर ओके,
आणि जर आपल्याला कन्फर्म करायचा असेल तर मग सी टी स्कॅन काढणं, गाठ तिथं दिसली तर मग त्याची बायोप्सी करणं आणि बायोप्सीमध्ये कुठल्या प्रकारचा कॅन्सर आहे ते बघणं, हे आपण करू शकतो.
हां, नक्की. जसं आपण म्हणतो की कॅन्सर बऱ्याच वेळेला एका अवयवामध्ये दिसल्यानंतर बऱ्याच ठिकाणी तो पसरतो. आता आपण रेक्टमचं जर का हे घेतलं, उदाहरण जर का घेतलं तर सगळे जेनायटल ऑर्गन्स असतात ते अगदी बाजूबाजूला आहेत, तर त्याच्यामुळे मग अशा प्रकारे रेक्टम कॅन्सर आजूबाजूच्या सगळ्या अवयवामध्ये पसरण्याचा काही धोका किंवा चान्सेस असतात का?
हो, ॲडव्हान्स स्टेज ज्यावेळेला कॅन्सरची असेल किंवा जर आधी कन्व्हेन्शनल उपचार पद्धती झाली असेल, रेडिएशन किंवा केमोथेरपी किंवा सर्जरी, की त्यानंतर तो आजूबाजूच्या अवयवांमध्ये पसरायला सुरुवात होते.
ओके, ओके,
जनरली एक फेक विधान आहे की कॅन्सर तो रेक्टममध्ये किंवा मोठ्या आतड्यामध्ये जवळच्या असं कोलनमध्ये दिसून येतो, त्यावेळेला तो जनरली पसरलेला दिसून येत नाही.
हां हां, बर बर,
म्हणजे त्या कॅन्सरची तशी टेंडन्सी नाही की तो सुरुवातीलाच सगळं पसरलेला आहे.
हां, एक्झॅक्टली,
जनरली रेक्टममध्ये किंवा मोठ्या आतड्यामध्येच तो सुरुवातीला दिसतो आणि मग ॲडव्हान्स स्टेजमध्ये तो इतर अवयव जे आहेत, जसं स्त्रियांमध्ये योनिमार्ग आहे, गर्भाशय आहे, मूत्रमार्ग आहे, मूत्राशय आहे, संडाची म्हणजे रेक्टमच्या आजूबाजूला तो पसरलेला दिसून येतो आपल्याला.
बर, हो हो हो, नक्की. जर आपण जर का बघितलं की लक्षणं जी आहेत, तुम्ही सांगितले की बऱ्याच वेळेला अशा प्रकारची विविध लक्षणं एकत्र येऊन आपल्याला दिसतात आणि मग त्याच्यानंतर आपण कन्फर्मेशनसाठी काही चाचण्या करतो, तपासण्या करतो, तर त्या अनुषंगाने याची कारणं जी आहेत ती काही स्पेसिफिकली दिसून येतात का?
हो हो.
म्हणजे आहारांमध्ये काही काही गोष्टी असतात, घटक असतात, त्याच्यामुळे सुद्धा अशा प्रकारे हा कॅन्सर होऊ शकतो का?
जो हे जे कॅन्सर एलिमेंटरी ट्रॅकचे जे कॅन्सर आहेत ते प्रामुख्यानं पाश्चात्य देशांमध्ये मोठ्या प्रमाणात आहेत.
हां हां बरं.
एस्पेशली समजा यू एस एमध्ये किंवा स्पेनमध्ये किंवा युरोपमध्ये जिथं रेड मीट मोठ्या प्रमाणामध्ये खाल्लं जातं किंवा बीफ खाल्लं जातं मोठ्या प्रमाणामध्ये, किंवा काही मिडल ईस्ट कंट्रीजमध्ये की जिथं उंटाचं किंवा इतर बीफ खाल्लं जातं, अशा रिजनमध्ये जास्त प्रमाणामध्ये हा कॅन्सर आहे.
बरं. बरं. हं, हं, हं. हं. हो, हो, हो. बरं.
मीट इटर्स लोकांमध्ये ह्याचं प्रमाण जास्त दिसून येतं एलिमेंटरी ट्रॅकच्या कॅन्सरचं.
ओके. हं. म्हणजे आपण जर का बघितलं तर मला वाटतं जे अन्न पचायला थोडं जड आहे किंवा त्या अनुषंगाने आपण पाचन पचनशक्तीवर जे ताण येतो त्या अन्नाच्या ह्याच्या कन्झम्पशनमुळे जास्त मोठ्या प्रमाणात हा कॅन्सर होऊ शकण्याचे चान्सेस म्हणतात.
हो, होऊ शकेल असं, हां, शक्यता वाढते.
चाचण्या आपण जर का बघितल्या तर त्याही बाकीच्या कॅन्सरसारख्याच असतात का? म्हणजे जसं आपण सिटी स्कॅन म्हणतोय किंवा तशा प्रकारेच असणार का काही वेगळ्या तपासण्या करायला लागतात ह्याच्यासाठी?
नाही, प्रामुख्यानं कशी गोष्ट आहे की पोटाची एक तपासणी आहे की सोनोग्राफी.
हो.
सोनोग्राफीमध्ये हे दिसत नाही आपल्याला, कारण डीप पेल्विसमध्ये आजार असल्यामुळं मग त्याला सी टी स्कॅन करणं किंवा एम आर आय करणं ही एक महत्त्वाची चाचणी आहे की त्याच्यावरून आपल्याला कळेल की काही वेळेला आपल्याला मग स्कोपी करावी लागते, ज्याला सिग्मॉइडोस्कोपी म्हटलं जाते, किंवा मोठ्या आतड्यामध्ये दुर्बिणीद्वारे, नळीद्वारे जी तपासणी व्हिडिओस्कोपद्वारे केली जाते, ती स्कोपी केल्यानंतर पण आपल्याला तो कॅन्सर आहे ते कळून येते.
बरं. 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 ओके.
आणि मग त्याची बायोप्सी थ्रू थ्रू स्कोप जी बायोप्सी केली जाते ती बायोप्सी करणं हा त्याच्यावरची कन्फर्मेटरी टेस्ट आहे.
बरं. बरं. आणि कन्व्हेन्शनल उपचार पद्धती मग साधारण कशापासून सुरुवात होते? म्हणजे बऱ्याच वेळा ह्यालाही सर्जिकल ऑप्शन असतात की डायरेक्टली आपण केमोथेरपी करतो?
कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये एकतर रेडिएशन ही उपचार पद्धती आहे, दुसरी केमोथेरपी, आणि जर खूप मोठी गाठ असेल तर मग केमोथेरपी आणि त्यानंतर सर्जरी.
हां. हं. हं. अच्छा.
हां, मग ते किती ते सर्जनचं काम आहे, किती भाग पसरला आहे, काय पसरला तेवढा तो काढून टाकणं किंवा तो तिथंच ठेवणं, त्याला केमोथेरपी देणं आणि मग कोलोस्टॉमी बॅग बसवणं ही जनरल उपचार पद्धती आहे.
बरोबर. हं. बरं. बरं. हां, हां. बरं. आणि मग ह्याचा साधारण सक्सेस रेट आपण बघितला तर तो कितपत असतो किंवा त्याच्या लिमिटेशन्स काय असतात कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीचे?
हां, सक्सेस रेट बघण्यापेक्षा आपण त्याचे लिमिटेशन्स बघू की लिमिटेशन म्हणजे एकतर बॅग बसवली की ती बॅग पुन्हा तिथं निघेल की नाही ही एक शक्यता विचार करायला लागतो त्याचा.
बरं. हां, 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 हां.
काही वेळेला मग कोलोस्टॉमी बॅग काढून पण टाकली जाते काही वर्षानंतर, वर्षभराच्या कालावधीनंतर, आणि पुन्हा तिथून संडास चालू होतं.
बरं, बरं. अच्छा.
पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, मला आतापर्यंत आढळली की यामध्ये रिकरन्स रेट खूप आहे, की जिथं ऑपरेट केलं त्या जागेलाच रिकरन्स झालेला दिसतो किंवा त्याच्या आजूबाजूला पसरलेला रिकरन्स आणि मेटास्टासिस हे दिसून येते.
हं. बरं. हं, हं. ओके. बरं.
म्हणजे एलिमेंटरी ट्रॅकच्या कॅन्सरमध्ये रिकरन्सचा रेट हा खूप प्रमाणामध्ये दिसून येतो.
तुम्ही म्हणालात तसं की याला रिकरन्स जो आहे तो बऱ्याच प्रमाणात दिसून येतो आणि कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये नाही म्हटलं तरी एक लिमिटेशन आहे. सर्जरीचा ऑप्शन जरी धरला तरीसुद्धा काही काळाने तो पुन्हा येऊ शकतो किंवा पसरू शकतो.
हो,
तर त्या अनुषंगाने मला वाटतं असे रुग्ण आपल्याकडेही आहेत, मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार घेत आहेत, तर त्यांना ती कशा प्रकारे लागू पडते तेही मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.
आरोग्याचं मॉडर्न युग.
ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण रेक्टम किंवा गुदद्वाराचा कॅन्सर याविषयी चर्चा करतोय. अशाच प्रकारच्या एका पेशंटचा अनुभव आपण त्यांच्याकडनं ऐकणार आहोत आणि त्यांच्या रिपोर्टचाही आढावा घेणार आहोत.
माझं वय छत्तीस. मला ब्लडिंगचा त्रास सुरू झाला. नंतर बायोस मग चेकिंगला गेली, बायोस्कोपी केली. मग नंतर हे निघालं व आजार हा कॅन्सरचा आजार निघाला.
पेशंट माझी लहान बहीण आहे. तिला ब्लिडिंगचा वगैरे त्रास सुरू झाला होता. ते चेकअप करण्यासाठी नाशिकला आम्ही मोठ्या डॉक्टरांकडे गेलो. तिचे चेकअप्स केले, बायोप्सी केली, त्याच्यात तिला मोठ्या आतड्याचा कॅन्सर सांगितला गेला. मग ऑपरेशन केलं, सहा केमो, एकोणतीस रेडिएशन्स घेतले. त्यानंतर मग नंतर सी टी स्कॅन केला, त्याच्यात मग काही निघालं नाही. मग सहा महिन्यानंतर पुन्हा चेकअपसाठी गेलो, तर त्याच्यात पूर्ण पसरलेला दिसला पुन्हा. मग पुन्हा त्यांनी रेडिएशन्स आणि केमो घ्यायला सांगितल्या होत्या. मग आम्ही ते न घेता मुंबईच्या मोठ्या डॉक्टरांना पुन्हा दाखवलं. त्यांनी सांगितलं आता पूर्ण पसरलेलं आहे, ट्रीटमेंट घेऊन काही उपयोग होणार नाही.
आम्ही मग मग नाशिकला मग हॉस्पिटलला मोठ्या गेलो, तिथं ऑपरेशन केलं. ऑपरेशन केलं नंतर ऑपरेशन केल्यानंतर सहा महिन्यांनी परत हे केलं, चेक केलं, हे स्कॅन केला तर पसरलेला होता तो आजार.
बहिणीनेच टी व्हीवर डॉक्टर मानेंची मुलाखत पाहिली. मग आम्ही तिथे जाऊन विचारलं तर त्यांनी सांगितलं मी एक्सटेंड करू शकतो किंवा होऊ कवरही होऊ शकतो असं सांगितलं त्यांनी. मग आम्ही ती ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली.
दोन तीन महिन्यात मला औषधांचा फरक पडून गेला आणि सहा महिन्यात पन्नास टक्के पन्नास टक्के होऊन गेलं.
तर तीन महिन्यात आम्हाला बराचसा फरक जाणवला, ब्लिडिंग पूर्ण थांबलं गेलं. मग सहा महिन्यानंतर आम्हाला डॉक्टरांनी सी टी स्कॅन करायला सांगितलं. त्याच्यात पन्नास साठ टक्के रिकवर झालेला दिसला. नोव्हेंबरला आम्ही पुन्हा सी टी स्कॅन केलं, त्याच्यात वीस टक्के आजार असल्याचं दिसलं फक्त. तेही सहा महिन्यात डॉक्टर साहेबांनी सांगितलं की रिकवर होऊ होईल, खात्रीशीरपणे सांगितलं त्यांनी. आम्ही डॉक्टर विजयकुमार माने यांच्याकडे फेब्रुवारीमध्ये गेलो, तेव्हापासून आत्तापर्यंत त्यांच्याकडेच ट्रीटमेंट चालू आहे. Modern Homeopathy यांच्याकडे आता व्यवस्थित आहे. ज्यांना कोणाला हा आजार असेल त्यांनी Modern Homeopathy यांचे डॉक्टर विजयकुमार माने यांना नक्की भेटावं, फरक नक्कीच पडेल.
Modern Homeopathy यांची ट्रीटमेंट चालू केली. डॉक्टर मो विजय माने यांची खूप खूप आभार आहे, त्यांच्यामुळेच आज मी आहे.
वय अडतीस, राहणार मालेगाव. त्यांना ब्लिडिंगचा त्रास होत होता. तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार केलेल्या बायोप्सी रिपोर्टनुसार त्यांना मोठ्या आतड्याचा कॅन्सर झाल्याचं निदान झालं. त्यानंतर त्यांनी ऑपरेशन करून घेतलं. ऑपरेशन केल्यानंतर सहा किमो आणि एकोणतीस रेडिएशन घेतले, पण त्यांना परत त्याचा त्रास होऊ लागला. सहा महिन्यांनंतर सिटी स्कॅन केलं असता त्यांचा आजार इतर शरीरामध्ये पसरल्याचं दिसून आलं. त्यांना परत किमो आणि रेडिएशन घेण्याचा सल्ला देण्यात आला. तसंच मुंबईच्या नामांकित तज्ज्ञांनी देखील रुग्णाची शाश्वती नसून पुढील उपचार न घेण्याचा सल्ला दिला. त्यांनी फेब्रुवारीमध्ये मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. औषधोपचार सुरू केल्यानंतर दोन ते तीन महिन्यातच त्यांना फरक जाणवू लागला. त्यांना होणारं ब्लीडिंग पूर्णपणे थांबलं आणि पूर्वी होणारे सर्व त्रास पूर्णपणे बंद झाले. नोव्हेंबरच्या बायोप्सी रिपोर्टनुसार त्यांचा आजार ऐंशी टक्के कमी झाल्याचं दिसून आलं. सध्याच्या रिपोर्टनुसार त्यांचा कॅन्सर हा आजार जवळपास पूर्णपणे कमी झालाय. त्या सध्या कोणत्याही साईड इफेक्टशिवाय मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य आणि आनंदी जीवन जगतायत.
आपण आत्ताच या पेशंटचा अनुभव ऐकलेला आहे आणि कशा प्रकारे मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार त्या घेत आहेत आणि कशा प्रकारे त्यांना या सगळ्यातनं आराम मिळालेला आहे हे आपण सरांकडूनही जाणून घेऊया. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.
आरोग्याचं मॉडर्न युग.
ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सर, आपण आत्ताच एका या पेशंटचा अनुभव ऐकलेला आहे आणि कशा प्रकारे त्यांनाही हा रेक्टम कॅन्सर झाला होता आणि कशा प्रकारे आता हे ट्रीटमेंट घेतात, काय सांगाल ही संपूर्ण केस कशा प्रकारे हँडल केली?
हां, आपण याची केस हिस्ट्री बघूया.
हो,
या ज्या रुग्ण आहेत ह्यांचं सध्याचं वय छत्तीस वर्ष आहे.
बरं.
एप्रिल दोन हजार तेराला त्यांना पहिल्यांदा कळून आलं की त्यांना रेक्टममध्ये ॲडेनोकार्सिनोमा नावाचा कॅन्सर झालेला आहे.
हं. हं, हं.
त्यानंतर त्यांनी सहा केमोथेरपी आणि तेवीस रेडिएशन घेतले आणि ते ऑपरेशन झालं, त्यांना कोलोस्टॉमी बॅग बसवण्यात आली.
बरं. हं. हं.
दोन हजार चौदामध्ये त्यांना असं आढळून आलं असं आढळून आलं की तो आजार पुन्हा पसरलेला आहे त्यांच्या लोकल हॉस्पिटलमध्ये जिथं ट्रीटमेंट चालू होती तिथं.
हं, हं, हं.
त्या सी टी स्कॅनमध्ये असं कळालं की रिकरंट डिसीज आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आजार पसरलेला आहे. मग त्या डॉक्टरांनी ट्रीटमेंट थांबवली की त्यांच्या त्यांनी असं सांगितलं की एवढे केमोथेरपी आणि रेडिएशन घेऊन पण आजार थांबत नाही, तर आपण आता इथून पुढे ट्रीटमेंट द्यायला नको नको असं त्यांनी सांगितल्यानंतर फेब्रुवारी दोन हजार पंधरामध्ये पेशंट आपल्याकडे आल्या.
बरं. अच्छा, थांबवून पूर्ण. हं. बरं.
मॉडर्न होमिओपॅथीची आपण औषध चालू केली.
हं.
पेशंट तर आलाच नव्हता, फक्त रिपोर्ट्स घेऊन नातेवाईक आलेले होते.
बरं, बरं.
त्याने पण हे सांगितलं आपल्याला की सर बघा, जेवढं जास्त आम्हाला पेशंटला आमच्या लाईफ देता येईल, चांगलं लाईफ देता येईल तेवढा प्रयत्न करा, असं त्यांची पण तिची इच्छा होती.
हं.
मग आपण त्यांना ट्रीटमेंट चालू केली. ट्रीटमेंट चालू केल्यामध्ये साधारणपणे दोन महिन्यापासून त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट दिसायला लागली चांगल्या प्रकारे.
हं, हं.
जी लक्षणं होती, आजार पसरल्यामुळं त्यांना खूप जोराच्या वेदना होत्या, संडासला वारंवार पातळ त्यांच्या कोलोस्टॉमी बॅगमध्ये पण व्हायचं आणि डिस्चार्ज पण होता, म्हणजे रेक्टममधून.
हं. हं.
हां, कोलोस्टॉमी बॅग तर त्यांना अजून पण आहे.
अच्छा, बरं. हं.
वेट लॉस होता प्रचंड प्रमाणामध्ये, जेवण पण कमी आलेलं होतं आणि मनानं पेशंट पूर्ण खचलेला होता.
हं. बरोबर.
तर ह्या सगळ्या घटनेमध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये दुसऱ्या महिन्यापासून इम्प्रूव्हमेंट दिसायला लागली.
स्वाभाविक आहे. बरं.
ट्रीटमेंट कंटिन्यू केली. नोव्हेंबर सोळाला आम्ही रिपोर्ट काढले, कारण रिपोर्ट काढायला आम्ही वेळ लावला, कारण इतक्या प्रमाणात आजार पसरलेला आहे, त्यामुळं पेशंटला इम्प्रूव्हमेंट तर दिसते, पण ठीक आहे, आपण म्हटलं स्टेप बाय स्टेप पुढं जाऊ आणि रिपोर्ट काढू.
हं. हो, हो, हो. बरोबर. हं.
नोव्हेंबर सोळाचा दोन वेळा रिपोर्ट काढले, त्याच्या आधी एकदा रिपोर्ट काढलेले आहेत आम्ही इन बिटवीन, ते पण आपल्याकडे आहेत.
हं. बरं. बरं.
आणि नोव्हेंबर सोळाला जो आम्ही रिपोर्ट काढला त्यामध्ये जो आजार संडाच्या जागेला आणि आजूबाजूला पसरलेला दिसत होता तो पूर्णपणाने कमी आलेला आहे.
हं. हं. हं.
आता फक्त एक नऊ पॉईंट सात मिलीमीटरची गाठ तिथं त्यांना दिसते, बाकी सगळ्या गाठी जवळपास गेलेल्या दिसतात आणि एक दोन मायनर गाठी दोन एक दोन ठिकाणी दिसतात.
बरं. बरं. बरं.
पेशंटला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही.
हं.
ब्लिडिंग तर त्यावेळेपासूनच थांबले सुरुवातीच्या दोन तीन महिन्यापासून.
ओके. हं, हं.
वेट लॉस होता, ते वजन वाढलेलं आहे.
बरं.
पायाला सूज होती, ती सूज गेलेली आहे.
हं.
त्यांना रेक्टोव्हजानल फिस्च्युला होता पोस्ट सर्जरीनंतर आणि पोस्ट रेडिएशननंतर झालेला, तो पण आता विशेष म्हणजे दिसत नाही आहे.
हां. बरं, बरं, बरं. हं. बरं.
म्हणजे हे खरं तर चमत्कारच म्हणायला पाहिजे, कारण ते अशा प्रकारचं काय रिकवर होईल याची शक्यता खूप कमी असते आणि पेशंट पूर्ण फिजिकली फिट अँड फाईन आहे.
हो, खरंच. हो. कमी असते. हं. बरं.
ट्रीटमेंट तर चालूच आहे, अजून कंटिन्यू पण राहील ट्रीटमेंट.
बरं. हं, हं.
तर हे आपण करू शकलो.
नक्की.
म्हणजे साधारणपणे आपण बघितलं की फेब्रुवारी दोन हजार पंधरा आणि नोव्हेंबर दोन हजार सोळा म्हणजे साधारणपणे सतरा अठरा महिन्याची ट्रीटमेंट आपली चालू आहे आणि ट्रीटमेंट अजून कंटिन्यू करायला लागेल, कारण थोड्या प्रमाणामध्ये आजार दिसतोय आणि रिकरन्स हा खूप लवकर लवकर झालेला आहे आणि खूप वेगात झालेला आहे, त्यामुळे कदाचित ट्रीटमेंटचा पिरियड पण अजून राहील, करायला लागेल ट्रीटमेंट.
हं. हो. बरं. बरोबर. हां, हां. हं. बरं.
पण ही गोष्ट आहे की समजावून काय घ्यायला पाहिजे आपण यातनं, आपल्याला एवढं कळतं आहे की टर्मिनल इलनेसमध्ये सुद्धा आपण अशा प्रकारचे रिझल्ट्स मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचार पद्धतीच्या साहाय्यानं देऊ शकतो.
हं. हो, हो. खरं आहे.
म्हणजे लोकांनी हार मानून, आजाराला हार मानून त्याला शरण जाण्यापेक्षा मॉडर्न होमिओपॅथीकडे आलेलं जास्त चांगलं राहील असं असं मला तरी वाटतं.
हं. हं. नक्की. कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये अशा वेळेला म्हणजे रेक्टम कॅन्सर जेव्हा डिटेक्ट होतो तेव्हा तुम्ही जसं म्हणालात तसं कोलोस्टोमी बॅग जे हे करतात, फिट करतात, म्हणजे गुदद्वाराचा मार्ग आपण तेव्हा पूर्णपणे बदलतो.
हो, बंद करतो, बरोबर.
तर तो जो सगळा प्रकार आहे तो आपण ह्याच्यामध्ये टाळू शकतो का? की आत्ता जसं तुम्ही म्हणालात तसं की एका एका रिकव्हरी स्टेज नंतर या सगळ्या गोष्टीसुद्धा टाळता येणं शक्य होऊ शकतं.
नाही, आता असं गोष्ट आहे, अशी गोष्ट आहे की ज्या वेळेला हे म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की दोन हजार चौदा साली त्यांच्या डॉक्टरने आता ट्रीटमेंट द्यायला डिनाय केलेलं होतं, बरोबर आहे.
हं. बरं, बरं. हं.
पण आता ज्या वेळेला त्यांच्या सर्जनचा सल्ला ज्यावेळेला पेशंटनी घेतला तेव्हा आता ते कोलोस्टॉमी क्लोजर करायला तयार आहेत.
हं. हं. हां, एक्झॅक्टली.
समजावून घ्या की ज्यांना आधी त्यांनी ट्रीटमेंट द्यायला आता संपलं की आता आजार पसरला, आता आम्ही काय करू शकत नाही सांगितलेलं, आता ते डॉक्टर म्हणतात ना की आपण कोलोस्टॉमी क्लोजर करूया म्हणून, बरोबर आहे.
हं. हो. हां, हां. बरं, बरं, बरं. हं.
म्हणजे हे आपण टाळू शकतो किंवा ते रिव्हर्स करू शकतो असा त्याचा अर्थ झाला.
हो, डेफिनेटली. हं. खरं आहे.
आणि सुरुवातीच्या बाकी इतर पेशंट आम्ही जे ट्रीट केलेले आहेत रेक्टम कॅन्सरचे, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर पेशंट आला तर काही महिन्यामध्येच आजार गेलेला दिसतो ना आपल्याला.
हां, हां. हं. बरं.
आपण इथं अशा केसेस दाखवतोय मुद्दाम की टर्मिनल इलनेसमध्ये किंवा सगळे ऑप्शन संपल्यानंतर सुद्धा आपण एवढं करू शकतो.
हो. हां. ॲक्च्युली.
आपण अगदी प्रायमरी आजार झालेल्या केसेस नाही ना दाखवत.
बरोबर. ते आता सहज मला वाटतं आपण क्युअर करू शकतोय.
हां, काही महिन्यांमध्येच ते बरे होतात लोक.
बरोबर.
तर ह्या फरक समजावून घ्यायला पाहिजे. म्हणजे महत्त्वाची गोष्ट काय आहे, आपली उपचार पद्धत ही पर्यायी उपचार पद्धती आहे.
नक्की. बरोबर.
रिसर्च अँड डेव्हलपमेंट ही आपली नेहमीच चालू असते.
हं.
म्हणजे मी असा माणूस आहे, थोडंसं आत्मस्तुती करून सांगतो की मी हार मानत नाही सहजासहजी.
हं. नाही, नाही. नक्की. बरं.
R N D R and D research and development आपलं नेहमी चालूच असते.
हो, हो. बरं.
म्हणून आपल्या हेड ऑफिसचं नाव आहे modern homeopathy clinic research development and treatment.
हं. Okay.
म्हणजे नुसती ट्रीटमेंट आपण देत नाही, स्वतःचा आपला रिसर्च आहे आणि त्यामुळे आपल्या प्रकार आपल्याकडे अशा प्रकारचे रिझल्ट्स आहेत.
बरोबर. खरं आहे. नक्की, नक्की.
जी क कन्व्हेन्शनल होमिओपॅथी आहे ती प्रॅक्टिस आम्ही करत नाही, हा आमचा स्वतःचा रिसर्च आहे.
करतच नाही. बरोबर. नक्की.
तर हे तर नेहमी चालूच राहणार आहे.
बरोबर.
जे काय चॅलेंजिंग आपल्यासमोर येईल ते आपण ट्रीट करणारच आहोत आणि त्यामध्ये सक्सेस हा मिळवणारच आहोत हे निश्चितपणाने.
हं. नक्की. बरोबर. नक्की. फक्त मला तुम्हाला एवढंच विचारायचं आहे की आता अशा प्रकारे जेव्हा गंभीर आजार घेऊन येतात रुग्ण, तेव्हा मग ट्रीटमेंट जी असते ती साधारण त्याचा काळ जो आहे तो कितपत असू शकतो म्हणजे?
आपण आधी पण बोललो या विषयावर, तरी पण मी एकदा सांगतो की किती आजार पसरला त्याच्यावर अवलंबून आहे.
हं. बरं.
सुरुवातीच्या काळामध्ये जर पेशंट आला काही कॅन्सरमध्ये तर काही महिन्यांमध्येच पण तो बरा होऊ शकतो.
हं, हं. हां. बरं, बरं.
आता आपण ती लिम्फोमाची केस एक बघितली, पण ते टर्मिनल इलनेसमध्ये असताना सुद्धा पहिल्या चार महिन्यामध्ये त्यांचं पेट स्कॅन हे आलेलं आहे, बरोबर आहे, नॉर्मल आलेलं आहे, म्हणजे आजार गेलेला दिसून येते.
हो, हो, हो. हो. हो, नॉर्मल आलं होतं. हं. हो.
जो पेशंट आत्ता भेटायला येणार आहे आपल्याला, म्हणजे जो कधी येऊ शकलेला नव्हता सुरुवातीला, बरोबर.
बरं, बरं. हो, हो.
म्हणजे असं काही नाही आहे.
बरं.
म्हणजे जे काय म्हणता याला रूल्स जे काय आहेत असे रूल्स काही नाही आहेत आपल्याकडे की असं झालं म्हणजे असंच व्हायला पाहिजे असं काही नाही आहे.
बरं. बरं.
जनरली असं आहे की आजाराच्या सुरुवातीला जर आला तर तो लवकर बरा होईल, लेट आला तर त्याला वेळ लागेल.
ओके.
एकतर त्याचा आपण लाईफ वाढवू शकतो किंवा मग त्याला बरा करू शकतो.
पण बरा नक्की होईल. हो. बरं.
मेडिकल फील्ड असं आहे की आपण असं म्हणू शकत नाही की येणारा प्रत्येक माणूस बराच होणार, असं आपण नाही म्हणू शकतो.
बरोबर आहे. खरं आहे.
तो आजार किती आहे, किती पसरला आहे आणि कुठल्या अवयवाला पसरला आहे ह्याच्यावर त्याचं जो बरा होणार की जास्त जगणार हे अवलंबून राहील.
बरं.
पण हे मात्र निश्चित आहे की जरी टर्मिनल इलनेस असेल तरी आपण पेशंटला जास्तीत जास्त लाईफ देऊ शकतो आणि प्रयत्न मात्र बरं करायच्या दृष्टीनेच करू शकतो, हे मी अगदी जबाबदारीने सांगतो.
नक्की. बरोबर आहे. खूप चांगला पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने मला वाटतं आपण आत्ता इथे अ, थांबायला हरकत नाही, कारण जसं तुम्ही म्हणालात तसं की आपण बरा नक्की करण्याच्या दृष्टीनेच प्रयत्न असतात, परंतु एक चांगलं आयुष्य तर नक्की देऊ शकतो या गंभीर आजारातनं सुद्धा.
हो हो निश्चितपणानं, बरोबर.
मला वाटतं कॅन्सरसारखा विषय खूप मोठा आहे आणि आपला हा एकंदरच विषय खूप मोठा आहे, परंतु आज तुम्ही इथे येऊन या विषयावर एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद.
नमस्ते.
या विषयासह आरोग्याचं मॉडर्न युगमध्ये आत्ता आम्ही इथेच थांबतोय. नमस्कार.